BULDHANA जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील सारशिव गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेभोवती मोठ्या प्रमाणात अवैध अतिक्रमण करण्यात आले आहे, ज्याचा शाळेच्या विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या प्रमुख मागणीसह गावातील विविध समस्या संदर्भात अनेकदा पंचायत समितीकडे तक्रारी करण्यात आल्या, मात्र अजूनही दखल घेत जात नसल्याने संतप्त झालेल्या गावातील नागरिकांनी तीनशे फूट उंच टॉवरवर चढून आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचा पवित्रा या आंदोलकांनी घेतला आहे.
marathi पूर्व माध्यमिक शाळा सारशिव येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून पंचायत समिती मेहकर येथे पाठपुरावा करत असूनसुद्धा पंचायत समिती येथील कर्मचारी हे नेहमी अ, सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी यांना पाठीशी घालत आहे. कित्येक वेळा त्यांनी लेखी आश्वासन दिले की अतिक्रमण काढू. एवढं अतिक्रमण केलेले संबंधित अ, व्यक्तींनी, कारण ते सरपंचाचे नातेवाईक असल्यामुळे सरपंच व सचिव त्यांच्यावर कारवाई करत नाही. विद्यार्थ्यांना साधा मोकळा श्वास पण घेता येत नाही. एवढं अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे. साध्या शाळेच्या खिडक्यासुद्धा उघडता येत नाही. एवढं असूनसुद्धा सचिव हे पंधरा पंधरा दिवस गावामध्ये येत नाही, तरी देखील पंचायत समितीकडून कुठल्याही कारवाई त्यांच्याकडे कारवाई केल्या जात नाही.